Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रकाश. लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, प्रचार शिगेला पोहोचलेला आहेत, आचारसंहिता लागू आहे. यातच एक आनंदाची बातमी सरकारी कर्मचाऱ्यासाठी आलेली आहे, ती आपण बातमी बघू. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला, तुमच्या मित्रांच्या कामाचा असला, मैत्रिणींच्या कामाचा असला तर जरूर त्यांना शेअर करा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काय म्हटलं, ऐन आचारसंहिता कालावधीमध्ये महागाई भत्ता वाढ करण्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झाला आहे. सदरचा वाढीव महागाई भत्ता हा केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात आल्याने आचारसंहिता नियमांचे कोणत्याही प्रकारचे उल्लंघन होत नाही, कारण कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ ही नियोजित वेळाप्रमाणे मिळत असते. सदर DA वाढीचा निर्णय हा त्रिपुरा राज्य सरकारने घेतला आहे. त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री माननीय माणिक सहा यांनी सदर महागाई भत्ता वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेतला आहे. सदर DA वाढ ही दिनांक 1 जानेवारी 2024 पासून DA फरकासह लागू करण्यात आली आहे. तसंच सदरचा लाभ हा सेवानिवृत्त पेन्शनधारकांसाठी देखील लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र शासनसुद्धा महागाई भत्त्यामध्ये ह्या महिन्यात वाढ करू शकते. तर नमस्कार मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.